सर्व लोकांच्या परवानग्या तुम्हाला मागे दाखवले आणि ह्या स्पर्धा ह्या परवानग्या आम्ही तुम्हाला जर म्हणून कॉपी करून तुम्हाला देऊ शकते आणि वाटलं तर तुम्ही दाखवू शकता म्हणलं की पन्नास हजार युवक ही आरोग्य पाणी घेतली आणि लोकांच्या आरोग्याला धोका आहे पण मला त्यांना सांगतो ह्या बोटी डिझेलच्या नाहीत ना पेट्रोलच्या नाहीत पेट्रोलच्या नाही ना डिझेलच्या आहेत प्रदूषण होण्याचा महत्वाचे प्रयत्न त्या बोटी फायबरच्या आहेत आणि हल्ले मारून चालवायचे आहेत हातानी बोटी चालवायचे आहेत प्रदूषण कुठेही होणार नाही याची जबाबदारी हे आम्हालाही आहे आणि प्रशासनाला आणि ते प्रशासनाला जबाबदारी कळले म्हणूनच त्यांनी प्रशासनाने आम्हाला परवानगी दिली आणि या स्पर्धेमागचा उद्देश काय म्हणलं बाबा या स्पर्धेचा जर पालिकासाठी काय फायदा आहे स्पर्धा कुठे घ्याय जिथं स्पर्धक आहे स्पर्धेचा स्पर्धकांचं मनोबल वाढवण्यासाठी घेतल्या पाहिजे ते बोलू घे ठीक आहे पण आपलं म्हणणं काय या स्पर्धा जगमध्ये काय व्हाव्यात तर जग मधले काय काही त्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा त्यांना निर्माण व्हावं या स्पर्धेत सर्वसामान्य लोकांचे बाबा त्यांची काल झाली आधी सरकारची झाली काही त्याच्यानंतर ते म्हणायला लागले की स्पर्धेला विरोध होतोय आम्हाला कोणी त्या स्पर्धेला विरोध होतोय नक्की स्पर्धा होणार आहे का आम्ही उत्सुक आहे स्पर्धा बघायला कसं होईल काय होईल कारण हे स्पर्धा होते आम्ही त्या कधी बोटी बघितल्या नाहीत आम्ही त्या कधी कसले स्पर्धा बघितले नाहीत आम्हाला बघायला मिळेल का असा सर्वसामान्य लोकच आम्हाला विचारले आम्ही त्यांना स्पष्ट सांगितले की बाबा या स्पर्धा नक्की शंभर टक्के होणार आहेत कारण आपल्याला सगळ्या परवानग्या मिळालेल्या आहेत आणि स्पर्धा ही शंभर टक्के पूर्ण होणार आहे आणि त्याच्यानंतर याचा आणि जर कोणाला असं वाटत असेल की बाबा या स्पर्धा होणार नाही काही होणार नाही तर याचा अनुभव तत्काली पालकमंत्री जयंत पाटील साहेबांनी घेतलेला आहे बैलगाडाच्या आतीच्या वेळी जयंत पाटील साहेबांनी त्यावेळी त्यांचा अनुभव घेतला आहे म्हणजे एकदा गोपीचंद पडकर साहेब एक स्पर्धा घ्यायची म्हणले तर घेतात का नाही घेतात हे त्यावेळी सिद्ध झालेलं आहे आताही तसंच होणार आहे कितीही कोणी अट्टाच केला कितीही कोणी पाय पायापट केले कितीही कोणी आरडा ओरडा केला तरीही या बोटिंगच्या स्पर्धा जत मध्ये होणार आहे